अहमदाबादहून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या फ्लाईट AI 171चा टेक ऑफनंतर अवघ्या काही मिनिटात भीषण अपघात झाला. 700 फूट उंचीवर गेलेले हे विमान मेघानीनगर परिसरात कोसळले, ज्यामुळे 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्सपैकी केवळ एक जण वाचला. या दुर्घटनेत एकूण 265 जणांचा मृत्यू झाला. यात महाराष्ट्रातील 12 जणांचा समावेश आहे. या अपघाताने पिंपरी चिंचवडमधील शेख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पिंपरी चिंचवडच्या संत तुकाराम नगर येथील 22 वर्षीय इरफान समीर शेख, जो एअर इंडियामध्ये कॅबिन क्रू म्हणून कार्यरत होता, या अपघातात तो मृत्युमुखी पडला. नुकताच बकरी ईद साजरी करण्यासाठी घरी आलेला इरफान 3 दिवस कुटुंबासह होता. टेक ऑफपूर्वी त्याने आईशी फोनवर संवाद साधला होता, जो त्याचा शेवटचा संवाद ठरला. या बातमीने कुटुंबियांना धक्का बसला असून ते सुन्न झाले आहेत. इरफानचे पार्थिव ताब्यात घेण्यासाठी त्याची आई आणि भाऊ अहमदाबादला रवाना झाले आहेत. मात्र DNA तपासणीनंतरच पार्थिव सुपूर्द केले जाईल, अशी माहिती इरफानचे काका फिरोज शेख यांनी दिली. ही दुर्घटना पिंपरी चिंचवडसह संपूर्ण महाराष्ट्रासाठी हृदयद्रावक ठरली आहे.